वडगावात जावयाकडून सासूचा भोसकून खून, प्रेमविवाहानंतर भांडण, जावयासह आई-वडिलांना अटक. प्रेमविवाह केलेल्या जावयाने सासूचा क्षुल्लक कारणातून भोसकून खून केला आहे. खुनाची घटना मंगळवारी सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी वडगावातील रयत गल्लीत घडली. त्याबद्दल जावयासह आई वडील अशा तिघांना अटक करण्यात आली असून तिघांचीही रवानगी हिडलगा कारागृहात करण्यात आली आहे.
रेणुका श्रीधर पाडमुके वय त्रेचाळीस, राहणार कल्याणनगर वडगाव असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. तिचा जावई शुभम दत्ता बिर्जे वय चोवीस, मूळ राहणार मारुती गल्ली खासबाग, सध्या राहणार रयत गल्ली वडगाव. शुभमची आई सुजाता वय चव्वेचाळीस, वडील दत्ता मल्लाप्पा बिर्जे वय पन्नास, दोघेही राहणार मारुती गल्ली खासबाग यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सात महिन्यापूर्वी शुभमने रेणुका यांची मुलगी छाया हिच्याशी प्रेमविवाह केला. शुभम हा हातमागावर जाण्याबरोबरच अन्य किरकोळ कामे करतो. त्याला दारूचं व्यसन आहे. शिवाय तो वारंवार भांडण काढत असल्याने या लग्नाबाबत रेणुका खुश नव्हत्या. सासूने पैसे मागताच शुभमने त्यांच्याशी भांडण काढलं. भांडणानंतर तो रागाने घरातून निघून गेला. खासबागमध्ये जाऊन त्याने आपल्या आई-वडिलांना बोलावून आणलं. तिघेजण आल्यानंतर रेणुका आणखीन संतापल्या. तुमच्या मुलाकडे दारू पिण्यासाठी पैसे आहेत आणि बायकोला दवाखान्यात दाखवण्यासाठी पैसे नाहीत असं म्हणत त्यांनी वाद घातला. त्यावरून तिघेही रेणुका यांच्या समवेत भांडत होते. त्याचवेळी शुभमने चाकू बाहेर काढला. शुभमच्या आई वडीलही हिला जिवंत सोडू नकोस असं म्हणत मुलाला गुन्ह्यासाठी प्रवृत्त करत होते. रागाच्या भरात असलेल्या शुभमने तुला जिवंत सोडत नाही म्हणत सासू रेणुका यांच्या पोटात चाकूने सपासप वार केले. त्या गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्या. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु उपचार सुरू असताना दोन तासांनी त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच शहापूरचे पोलीस निरीक्षक एस एस श्रीमानी व त्यांच्या सहकार्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. कायदा व सुव्यवस्था विभागाचे डीसीपी रोहन जगदीश यांनीही घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. मृताची मुलगी व हल्लेखोराची पत्नी छाया शुभम बिर्जे वय वीस, राहणार रयत गल्ली वडगाव हिने फिर्याद दिली आहे. त्यानुसार हल्लेखोर जावयासह त्याच्या आई-वडिलांवर खुनाचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. त्यांना रात्री उशिरा न्यायालयासमोर हजर करण्यात आलं असता न्यायालयाने त्यांची कारागृहात रवानगी केली. पोलीस निरीक्षक एस एस सीमानी पुढील तपास करीत आहेत. अवघ्या तीन हजाराहून जुम भांडण जुंपले. भांडण लग्नानंतर शुभम पत्नी छायाला घेऊन रयत गल्ली वडगाव येथे भाडोत्री घरात राहत होता. चार दिवसापूर्वी शुभमची पत्नी छाया आजारी पडली, परंतु तिला दवाखान्याला न नेता शुभम दारू पिऊन फिरत होता. मुलगी आजारी असल्याने आई रेणुका यांनी तिला दवाखान्यात घेऊन उपचार केले. तिच्यासाठी ती जेवण देखील करून घेऊन जात होती. मंगळवारी ती नेहमीप्रमाणे जेवण बनवून मुलीकडे गेली. यावेळी शुभम हा मद्यप्राशन करून घरी बसला होता. मुलीच्या उपचारासाठी तीन हजार रुपये खर्च केले आहेत, ते मला दे असं सासू रेणुका यांनी जावई शुभमला सांगितलं. यातूनच भांडण सुरू झाले.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.